होती. आता आम्ही आलोय नवशा गणपतीला, संकष्टी चतुर्थी आहे ना. तर हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज आहे संकष्टी चतुर्थी, सगळ्या माझ्या गोडताईंना मावशांना तर संकष्टी चतुर्थीच्या खूप शुभेच्छा. तर चला आता मी मस्त रेडी झालेली दिसते तुम्हाला. घरातलं सगळं काय आवरलंय, डब्बा वगैरे घेतलाय बॅगमध्ये, आम्ही चाललोय कुठेतरी. तर चला तुम्ही आमच्यासोबत, बाय.
तर आता आम्ही निघालोय, तर कुठे निघालोय तर तुम्ही आता पूर्णपणे व्हिडिओ बघा. आणि आता इथे पेट्रोल पंपावर आलो होतो पेट्रोल टाकण्यासाठी.
ऊन खूप लागतंय त्यामुळे स्टॉल बांधले. चाललोय आम्ही. बाय.
तर आता आम्ही नाशिक रोडला आलेलो होतो. आत्ताच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली ना, तर इथे खूप छान मस्त असं आहे ना डेकोरेशन पण केलेलं होतं, मस्त होतं. म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढू, तुमच्यासोबत पण शेअर करू.
चला आता आम्ही आलोय माझ्या नणंदबाईंच्या घरी.
तर नणंदबाईंच्या इथे आले होते, पण माझी फोनची चार्जिंग पण आहे ना, म्हणजे स्विच ऑफच झालेलं होतं. आल्यानंतर तर मी चार्जिंगला लावला आणि त्यांनी बाहेरून आहे ना मस्त असं सायंकाळचं आहे ना साबुदाणा वडा पार्सल मागवले होते.
चला ताईंना भेटलो, आता निघालोय. येऊ का ताई?
तर घरी ना भाऊ पण नव्हते आणि मला मग त्यांच्या घरातलं जास्त काही शूट घेता नाही आलं, कारण माझा फोन स्विच ऑफ होता. आणि मग येताना मी थोडंसं शूट घेतलं आणि तुमच्यासोबत शेअर केलं. तर बराच वेळ आम्ही तिथेच होतो ताईंच्या घरी.
तर चला आता आम्ही आलोय, तर ताईंच्या घरून आलो. तिथं फोन आहे ना चार्जिंग लावले होतं, जास्त शूट घेता नाही आलं मला, कारण फोनची चार्जिंग सकाळी व्हिडिओ करता करता संपलेली होती. आता आम्ही आलोय नवशा गणपतीला, संकष्टी चतुर्थी आहे ना. तर चला तुमचं पण दर्शन होईल. मिस्टर आणि मी सैलाने आणलं, आम्ही बाईकवर आलो ना त्यामुळे स्कूटीवरती आलो, त्यामुळे मग सैला पण घेऊन नाही आले. आणि खूप ऊन कडक आहे म्हणून.
जास्त ऊन लागतं.
हम्म सही चौपा किती ऊन आहे का? ऊन आहे का?
थोडं ऊन आहे.
थोडं आहे. <laughs> एवढं नाही मिस्टरांना थंडी नाही, ऊन नाही.
तर आता आम्ही आलोय नवशा गणपतीला. तर ना नवसाला पावणारा गणपती नवशा गणपती म्हणून ओळखला जाणारा. इथे चतुर्थीच्या वेळेस खूप जास्त गर्दी असते. आम्ही तर दुपारच्या वेळेस आलेलो होतो, तरी पण भरपूर भाविक होते गणपती बाप्पांसाठी ना. इथे पेढ्याचे मोदक घेतले आणि एकवीस दुर्वांचा हारही घेतला, नारळही घेतलं. तर तुम्ही पुढे बघशाल तर इथे काही जास्त शूट म्हणजे मंदिरामध्ये शूट घेता येत नव्हतं, थोडंसं शेअर केलेले आहे, तुमचंही दर्शन होईल. हे बघा, श्री नवशा गणपती देवस्थान ट्रस्ट. तर मस्त मंदिर होतं आणि इथे ना आपली इच्छा पूर्ण होते आणि इच्छा पूर्ण झाली की त्यानंतर आपण येऊन इथे घंट्या बांधायच्या असतात. तुम्हाला मंदिरामध्ये ना भरपूर साऱ्या घंट्या बांधलेल्या दिसतील. तर हे बघा, तर म्हणजे नवसाला पावणारा गणपती हा आहे ना, इथे इच्छा पूर्ण झाल्यानंतर घंट्याच बांधल्या जातात आणि भरपूर गर्दी होती. तर चला तुम्हीही दर्शन घ्या.
खूप छान मस्त दर्शन झालंय आमचं. आणि मिस्टर इकडे नारळ फोडत आहे. मग भरपूर गर्दी आहे संकष्टी चतुर्थी असल्यामुळे. पेढ्यांचा प्रसाद, इकडे नारळ. मिस्टर झाला.
नारळ घेतलं होतं तर इकडे मिस्टर फोडत होते. भरपूर काही नारळ फोडलेले होते. आणि त्या साईडला तुम्ही बघताय त्या साईडने नदी दिसते. तर सोमेश्वरचं मंदिर तुम्हाला मी दाखवलं, महादेवाचं मंदिर आहे सोमेश्वरी. तर तिथनं ना आपण नवशा गणपतीपर्यंत बोटने येऊ शकतो. शंभर रुपये तिकीट आहे वाटतं. तर ह्या साईडला सगळे काही बोट उभ्या होत्या. तर आम्ही इथे बऱ्याच वेळ बसलो. खरंच खूप छान वाटत होतं इथे बसल्यानंतर. या एक म्हणजे त्या साईडला नदी मस्त.
तुला कोणी ओळखीत नाही का इथं?
नाही ना, मस्त वारं लागतंय ना.
चालू थिएटर मध्ये आहे ना.
बोला तुम्ही. वारं कसं लागतंय, छान वाटतंय ना बसून.
छान वाटत. काश्मीर सारखं नाही वाटत इथं.
काश्मीरपेक्षा भारी.
चल जायचं. हम्म?
तर इथे बाहेर आहे ना महादेवाचं पण लिंग आहे. इथेही सगळे काही दर्शन घेत होते. आमचंही छान इथे दर्शन झालं. आणि त्यानंतर तुम्हाला बोलली होती मी इथं मस्त अशी आपल्या श्री गणेशांची आज रांगोळी काढलेली होती. हे बघा खूप छान मस्त. आणि बघा सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या काही घंट्या बांधलेल्या आहे आणि भरपूर अशा घंट्या होत्या. म्हणजे आप-, सगळ्यांची इच्छा पूर्ण करणारा गणपती बाप्पा आहे, नवसाला पावणारा गणपती, नवशा गणपती म्हणून ओळखला जाणारा. तर मंदिरामध्ये ना इथे ना आर्टिस्ट होते, तर स्वतःच्या नावामध्ये गणपती बाप्पांचे चित्र काढून देत होते ते. तर कॅमेरा चालू करेपर्यंत दादाचं झालं पण काढून. तर आम्ही सई नावाचं काढलंय, तुम्ही बघू शकता. तर हे बघा सई, तर सई नावामध्ये ना गणपती बाप्पांना त्यांनी काढून दिलं. भरपूर काही सगळेजण भाविक काढून घेत होते स्वतःच्या नावाचा गणपती. हे बघा सई. तर सईला पण घरी आल्यानंतर दाखवलं ना, तिला पण आवडलं आणि वीस रुपयाला काढून देत होते ते. भरपूर जणांनी काढून घेतले. तर चला म्हटले आपली एक आठवण, चतुर्थी दिवशी आपण नवशा गणपतीला आलो आणि मग सई नावाचा गणपती काढून घेतला आम्ही.
चला छान मस्त दर्शन झालं. आता आम्ही निघालोय पुढे घरी.
<laughs> आता कुठं जायचं?
जाऊ कुठेतरी. चला मम्मीला तर हार घ्यायचा आहे गणपतीला. जाऊ द्या तिथे मग, तेव्हा तिथं.
चला आता आम्ही निघालोय, पुढे कुठे जाऊ तर जास्त काही शूट घेता येणार नाही, आपल्या फोनची चार्जिंग नेहमीप्रमाणे कमीच आहे. आणि चला आता निघालोय आम्ही. तर मस्त दर्शन झालं, खूप छान वाटलं. तर म्हटलं चला आज कामातून थोडंसं वेळ काढू, कुठेतरी जाऊ. आणि आज चतुर्थी पण होती ना.
हो,
ठोकली काय तुम्ही गाडी सईचे पप्पा? हळूहळू.
मॅप लावून देऊ तुला.
नाही.
मॅप.
रस्त्याने जाताना आम्हाला इथे ना भारतीय क्राफ्ट उत्सव दिसला, तर खूप मोठं होतं. तर मग मिस्टर बोलले चल आपण बघून येऊ. तर वेळ पण होता, तर आम्ही गेलो बघण्यासाठी. भरपूर काय आपल्या घरामध्ये म्हणजे शोच्या वस्तू, घरगुती वस्तू खूप होत्या. आणि तिकडे पण आहे ना मोठे मोठे पाळणे ते पण होते, पण ते बंद होतं, तिकडे काही आम्ही गेलो नाही. आणि सई पण होत नव्हती, तर म्हटलं नको जायला. इथे ना खूप छान मस्त, मला सगळ्यात जास्त आवडलं तिथे हे म्हणजे फाउंटन खूप मोठे होते आणि मस्त होते. तर मम्मीला घ्यायचं पण होतं अशामध्ये, तर आता मम्मी पण मम्मीला पण व्हिडिओमध्ये दा-, दाखवणार आहे मी. आणि हे बघा इथे खूप छान मस्त असे पॉट पण होते, आपण शोसाठी ठेवू शकतो. पण मग मला थोडीशी किंमत जास्त वाटली. आमच्या सिन्नरला पण आलेले होते हे क्राफ्ट उत्सव, तर मागच्या वेळेस मी इथून तुळस घेतलेली होती ना, मग मला सिन्नरपेक्षा नाशिकला थोडा भाव जास्तच वाटला. तर मी भरपूर काही वस्तू बघितल्या आणि आतमध्ये पण भरपूर काय आहे, साड्या आहे, ब-, म्हणजे घरामध्ये जे काही लागतं सगळं काही भेटून जातं. आणि लाकडी वस्तू पण, अ, म्हणजे आहे तिथे भरपूर काही. तर हे चिनी मातीचं होतं, तर मी घेतलंय, तर पण मग मी मातीचं घेतले दही लावण्यासाठी. तर हे पण होतं, पण मग म्हटले आपण मातीचंच घेऊ, छान असं मातीच्या भांड्यामध्ये आपण दही लावण्यासाठी तर उन्हाळ्यामध्ये. मग मी हे फक्त बघितलं. तर याची प्राइस आहे ना साडेतीनशे रुपये होती चिनी मात्याची या भांड्याची प्राइस, आणि दीडशे रुपयाला छोटं होतं यामध्ये.
अशा <laughs> तुम्ही मला मदत केली तर नक्कीच.
मी आता कसं कशाला म्हणू?
जशी खूप करत्या करत्या हो आपण खूप भारी घेतले ऑनलाईन. हे भारी पटलं आहे, हे खूप भारी लावेले.
तर सोफा कवर, बेडशीट, साड्या वगैरे सगळं काही होतं इथे. तर आम्ही इथे ना म्हणजे सोफा कवर पण बघत होतो, घ्यायचे होते, पण मग मला प्राईसच्या मानाने काय आवडले नाही, कारण प्राईस खूप जास्त सांगत होते. आणि हे बघा लाकडी वस्तू होत्या इथे.
सब थ्री फिफ्टी का है क्या?
थ्री फिफ्टी का नहीं है मैडम, हर एक चीज़ का रेट अलग अलग है सर.
लेकिन आप हर चीज थ्री फिफ्टी बता रहे हो ना भाई साहब.
तो थ्री फिफ्टी आप जो उठा रही हैं साइज वो थ्री फिफ्टी का है, फाइव का है, आपने यही कहा है ना। और आप देखिए जो थ्री फिफ्टी का नहीं है, ये आपका थ्री फिफ्टी का नहीं, ये आपका थ्री फिफ्टी का नहीं,
ये ये कितने का है? ये कितने का है?
ये काय आलं?
वो आपका थ्री फिफ्टी का ही है,
क्या मैं उ- उठाती हूँ? ये कितने का है इसे फिर?
वो वन हंड्रेड का है
एक ही क्या?
जी,
हे चम्मच ठेवायचे I think. हे कितने का है?
वो आपका टू फिफ्टी का है, वो भी थ्री फिफ्टी का नहीं है,
बरं झालं बाई, कमी निघाले.
चावी अटकायला घ्या ना काही.
ये भी टू फिफ्टी का है.
हम्म? हे बाय घोड्याचं पाहिजे
किधर रखने का वो? हो, घोड्याचे पा आपल्या का सात घोड्यांची फ्रेम आहे.
चावी अटकवायला.
वो मसाले का डब्बा है का क्या है वो?
मसाले का डब्बा नहीं है, मसाले का डब्बा ये है आपका थ्री
दिखाओ बरं हमको. ये है क्या? कितने का है?
Seven fifty.
Seven fifty. उसमें तो थ्री मसाले बैठेंगे.
चलिए बैठेंगे
त्यांनी मागाचं लाकूड वापर हे बघ प्रियांका, हे बघ.
भारी है ना?
दाखव बघ, हे बघ.
हम्म, छान आहे हो.
हम्म, असं कहाणी हो गया भैया वो.
मैडम,
लो बाई लो, आपका लो.
भैया ये कहानी होता है देखो,
<laughs> काणी नाही सही बाप्पा,
वो स्टैंड है
टेढ़ा होता है टेढ़ा.
टेढा टेढा, नॉट काणी.
मराठीत कहाणीच म्हणतात आहे. शान हो
<laughs> हे ट्रे हे कितने का है?
Seven fifty.
भैया. ये भी फोल्ड होता है क्या?
ये भी है, ये फ्लावर टोकरी है,
फोल्ड होता है कि ये भी? लेकिन फोल्ड होता है क्या उसके जैसा?
नहीं
होता वगैरह डिजाइन दिया है उसका.
नहीं फोल्ड होता है भाई।
ये क्या होता है ना है
<laughs> क्या?
तुम नहीं बोलते भैया, मेरे को पता है इधर देखो.
अरे जब आपको पता है तो बात है।
<laughs> सईचे पप्पा त्यांना नाही माहिती, तुम्हाला माहिती. तर सगळ्या देवाची वस्तू आहे बघा. इकडं किती मोठे मोठे पॉट आहे. आता माझे फोन स्विच ऑफ होणार आहे. थांबा.
तर देवाच्या पण प्रत्येक वस्तू इथे होत्या, तर त्याचं पण स्टॉल लावले होते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे ना, म्हणजे लावले होते छोटे छोटे दुकानं. आणि त्यांनी इथे सगळे काही हे मला खूप जास्त आवडलं, पण याचीही प्राईस खूप जास्त, साडेतीनशेचं ही एक साडेतीनशे का चारशेची एकच होती माळ. आणि इथे ना हे आपले फ्लॉवर पॉट होते, काही फिश पॉट होते, आणि म्हणजे फिश नव्हते त्यामध्ये, रिअल नकलीच होते. आणि शोचे ते आपले खडे वगैरे असतात ना ते होते. हे फूल तर शालीमारला हे फूल भेटतं दीड म्हणजे शंभर रुपयाला, पण इथे दीडशे दोनशे रुपये सांगायचे.
आणि म्हटले मग शालीमारला भेटतंय सगळ्याच, म्हणजे स्वस्त आपल्याला कमी किमतीत जिथे भेटेल तिथे आपण घेऊ ना. आणि क्वालिटी पण सारखीच, कारण मम्मीने घेतलेलं आहे ना तर शंभरच रुपयाला घेतले कमळाचं फूल. आणि हे पॉट बघा, तर बाराशे रुपयाचे लाइटिंगवाले पॉट आहे ते, तर ते बाराशे रुपयाला एक पॉट होतं. तर छान होतं ते पण, म्हणजे असं वर्क म्हणजे खडे वगैरे यांनी ना भरलेलं होतं. आणि काही मोठे मोठे इकडे काही सगळे पॉट होते, आर्टिफिशियल फुलं होते, छान होतं इथे सगळं काही. फक्त मला प्राईस जास्त वाटली, मम्मी काही जास्त खरेदी केली नाही इथे, कारण घरामध्ये भरपूर काही वस्तू घेतल्या आहे आणि मी भरपूर ऑनलाईन वस्तू मागवल्या आहे, त्या पण तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे अजून.
चला इथे आहे ना बघायला आलो तर रस्त्यामध्ये दिसलं खूप मोठं असं इथे घर संसार सेल आहे हा.
काय
सईच्या बाबा संसाराच्या वस्तू सगळ्या काही या बघताय का?
काय पाहू तुझे मला.
बघा बघा. <laughs> चला आता बघतो थोडंसं, भरपूर काही वस्तू होत्या तेवढं दाखवता आलं तेवढं दाखवले तुम्हाला मी. तुम्ही पण या नाशिकमध्ये असेल तर छान आहे, पण प्राईस जास्तच वाटली मला प्रत्येकाची. हो, हे वाटतं पॉट ठेवायला.
स्टँड आहे ना आपलं, बडस का याच्यात?
हम्म नाही आपलं खूप मोठं आहे ना. हे तीस तीस रुपयाला आहे बघा.
कोणची?
या इथल्या वस्तू सगळ्या तीस तीस.
आणि बाहेर आलो ना तर इथे पण आहे ना असं आपल्या फर्निचरच्या वस्तू होत्या. भरपूर मोठं आहे हे क्राफ्ट. तुम्ही नाशिकमधील काही ताई बघत असाल व्हिडिओ तर नक्की तुम्ही भेट द्या, म्हणजे आवडण्यासारख्या वस्तू आहे. आणि मग पुढे येऊन आम्ही लिंबू पाणी घेतलं. आज उपवास होता ना तर बाहेर काही खाल्लं वगैरे नाही, कारण चतुर्थी होती. तर मग म्हटले लिंबू पाणीच घेऊ. इथे शालीमारला आलो होतो, इथेच आम्ही लिंबू पाणी घेतलं. मिस्टरांनी पायनॅपल ज्यूस घेतला आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पण आहे ना गणपती बाप्पांसाठी मस्त मोदक वगैरे केले, सगळी काही तयारी केली. आणि घरी आले तर कस्टमर पण आलेलं होतं तर साड्यांसाठी, तर साड्यांचा कस्टमर पण मी केला आल्या आल्या.
आणलं सईच्या मम्मानी आईस्क्रीम. हो ना सई? माझ्या सईला मला इतकी आठवण यायची. खाऊ दे, खाय ना बाळा. पण सईला उन्हाचे नसतो ना नेता आलं. आज तू विचारत होती सईला, सई बाबांनी काय आणलं होतं? हा फ्रुटी. बापरे. आपण थोडं नंतर जाऊ बघ का सई. हा माझा फ्रुटी माझा आणला होता. बापरे. हा का? तर चला आम्ही आलोय आता नाशिकवरनं, तर दर्शन वगैरे झालं, खूप मस्त वाटलं. आज चतुर्थी होती ना, तर सई मस्त दुपारी झोपली होती. हो ना सई? आणि सगळ्या ताईंना सईशी बोलायचं असतं. सई सगळ्यांना हाय कर. हाय सई, दिसतंय ना सगळ्यांना? सई खाली बस बाळा, इकडं बस. सगळ्या ताईंना मावशींना म्हण हॅलो
हॅलो.
संकट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
चतुर्थी.
हार्दिक शुभेच्छा.
<laughs> आणि सईला ना आम्ही घेऊन नव्हतं गेलो तरी आमची सई खूप खुश होती. हा ना, आजीसोबत तिला मम्मा नाही लागत, आजी लागते. हो ना सई? बघितलं ना, ऊन खूप होतं ना, त्यामुळे मग तिला पण नेलं नाही. कसं लहान मुलं खूप उन्हाचे, त्यांची पण अशी हालत खराब होते, दगदग होते लहान मुलाची उन्हाने. तर म्हटलं तिला काही ने नेऊच नाही असं. आणि आम्ही नेणार आहे तिच्या आत्तूला भेटायला, आत्तूला तिला भेटायचं आहे. सईच्या आत्तू म्हणत होती, सई आत सई आत्तू म्हणत होती सईला का नाही आणलं. म्हटलं नेक्स्ट टाइम सईला घेऊन येऊ आम्ही. सकाळी खूप लवकर निघू उन्हाच्या आत आणि रात्री येऊ. Okay okay. <laughs> आज सईचा आवडता मेनू आहे ना. आज काय स्वयंपाक केलाय सगळ्या मावशींना सांग. ए सगळ्या मावशींना सांग आज आपण काय बनवणार आहे.
आज चपातीची डाळीची भाजी.
हा, आज आम्ही बनवणार आहे डाळ भात. तुला काय काय आवडतं सगळ्या ताईंना सांग बरं.
बाबा मला माझी पोळी.
हा बघितलं ना, पुरणाची पोळी ना अजून, पुरणाची पोळी ना अजून. काचेच्या ग्लासमध्ये पाणी नाही प्यायचं बाई तू. चला चला सगळ्या ताईंना सईला बघायचं असतं. आणि नको बाळा, तो ग्लास फुटून जाईल, नको घेऊ तो. तर आता ना खडखड ग्लास देऊ. धर धर आणि बॉटल घेऊन जा आजीकडे. हा, तर आहे ना कस्टमर आलं होतं, जेव्हा मी घरी आले ना तेव्हा ना आले होते कस्टमर साडी बघण्यासाठी. तर गेल्या त्या पण, तर साडी वगैरे खरेदी पण केल्या आहे त्यांनी, त्यांना आवडल्या भरपूर साड्या काही. आणि आपल्या सेलचा स्टॉक पण आता थोडाच राहिलेला आहे, बऱ्याच त्यांचे कॉल मेसेज येतात आणि भरपूर ताई आहे ना म्हणजे जे गेलेले साड्या आहे ना त्याच मागवत आहे. तर आता मी नेक्स्ट पण माल भरेलच तुमच्यासाठी आणेलच छान अशा मस्त डे यूज साड्या. तर चला, ज्या ताईंना भरपूर ताईंना भेटल्या आहे साड्या आपल्या. आणि आता मी ना मी स्वयंपाकाला लागले. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर मस्तपैकी डाळ भातचा मेनू आहे. तर आता गिऱ्हाईक वगैरे झाले तोपर्यंत इकडे ना डाळ भात टाकलेला होता मी. आणि मग तोपर्यंत सगळं काही, कारण कस्टमर आले की भरपूर साड्यांचा पसारा सगळं काही असतो, तो आवरण्यातच अर्धा एक तास जातो, तो पण आवरला. मी पण छान रेडी झाले, ड्रेस चेंज केला आणि आता स्वयंपाकाला लागली. आपल्याला मोदक पण बनव बनवायचे गणपती बाप्पासाठी. आणि ना मी नवशा गणपतीवरून ना हार पण आणले, तो पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, गणपती बाप्पासाठी हार पण आणलाय, खूप छान मस्त भेटला. आणि एकवीस दुर्वाचा.
हे बघा मस्त आता आपल्या गणपती बाप्पांना घालून देणार आहे. हे बघा हार बघा किती छान आहे ना, आपले गणपती बाप्पा खूप मस्त दिसेल. आणि आता मी मोदक बनवते आणि पूजा करताना हा एकवीस दुर्वांचा हार आहे तो पण गणपती बाप्पांना घालते. तर दोन आणले होते, एक मम्मीला देऊन आले मी. तर मम्मीने पण सांगितलं होतं तिथे छान भेटतात ना, तर मम्मीकडे पण फोटो आहे गणपती बाप्पाचा, तर ती फोटोसाठी मागवलं होतं तिने, तर तिला घेऊन आलो आणि आम्ही आम्हाला आपल्या गणपती बाप्पांनाही घेऊन आले. छान आहे ना. आणि तुम्ही सईचा व्हिडिओमध्ये बघितलं ना, तर सईच्या नावाचं आहे ना, म्हणजे गणपती बाप्पामध्ये ना गणपती चित्रामध्ये ना, तर गणपती बाप्पाच्या चित्रामध्ये ना नाव आपलं भेटत होतं काढून तिथे, तर मग आम्ही सईचं नाव काढून आणले. खूप छान मस्त, तुम्हाला पुढे पण दाखवेल मी. म्हटलं एक आठवण असते ना, तर काढून म्हटले. तर चला आता स्वयंपाक करते, पुन्हा भेटते.
तर चला तुमच्याशी बोलता बोलता माझा डाळ भात झाला होता. डाळीला पण आता फोडणी दिली होती एका साईडला, डाळ झालेली होती. तर आता मोदक करायचे होते. तर मी मोदक करताना काय करते, पूर्णपणे मोठी चपाती अशी लाटून घेते आणि ग्लासच्या साहाय्याने मग छोटे छोटे गोल करते. तर तुम्ही बघू शकता पुढे व्हिडिओमध्ये माझी कृती. आणि खोबरं किसून घेतलेलं होतं, त्यामध्ये साखर पण ॲड केलेली होती आणि झालेलं होतं माझं सारण तयार. तर असे पटकन आणि झटपट मी ना दर चतुर्थीला आपल्या गणपती बाप्पांसाठी ना मोदक करत असते. खूप छान मस्त असे कडक मोदक होतात, सगळ्यांना कडक मोदकच आवडतात ना. तर गणपती बाप्पांची आरती करायची होती. तर आता माझा स्वयंपाक वगैरे पण झालेला होता. आता गरमागरम पोळ्या करू आणि मग एक गणपती बाप्पांची आरती करू. हे बघा मस्त असे मोदक होतात, खूप छान झाले ना. तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि इकडे नाईंची देवपूजा पण झाली होती. इथे ना किचन ओट्यावर आम्ही ना छोटीशी आमची चूल आहे ना, तिथे दिवा लावत असतो. तर कालचा हार काढून घेतला, तर सकाळी काढला नाही कारण सकाळी तो फ्रेश होता. मग मी नाशिकला गेली ना, तर तेव्हा ना गणपती बाप्पांसाठी तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये हार घेऊन आली होती एकवीस दुर्वांचा. गणपती बाप्पांना घातला. तर दुर्वांचा हार जेव्हा घातला ना तेव्हा गणपतीचं बाप्पांचं रूप अधिकच खुललं, खूप छान दिसत होतं. मी आईंना पण बोलले एक दोन वेळेस की आई गणपतीकडे बघा ना किती छान दिसताय ना, खरंच खूप मस्त दिसत होतं. तुम्हाला ना व्हिडिओच्या शेवट पण बघायला भेटेल. तर मी नंतर शूट केले होतं कारण आरती झाल्यानंतर फोन आहे ना स्विच ऑफ झालेला होता, कारण व्हिडिओ शूट व्हिडिओ एडिटिंगला वेळ लागतो, त्यामुळे फोनमध्ये चार्जिंग नसते.
आम्ही नवशा गणपतीला गेलो तर त्याचा प्रसाद आहे सगळ्यांना दे. बापरे, एक नंबर पप्पांना, दोन नंबर आजीला, बाबांना आणि मला आणि तुला.
शेवट गरमी का एक माझ्या हाताने गरम गरम काय भात कर.
आणि बाकीचे फ्रीज मध्ये ठेवून ये जा.
धर. धर.
<laughs>
तू खाय, तू खाय, तू खाय, तू खाय ना.
जा,
ते नंतर तुला राहू दे ना.
तुला राहू दे नंतर काय हं? जेवण झाल्यावर.
तू खाय, तुला किती हो?
चला आता आम्ही जेवण करतोय, आरती झाली गणपतींची आणि जेवायला बसलोय. आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना
Bye bye.
Good night.
Bye bye.
आता आम्ही जेवण करणार, सांग ना मिस्टर, गुड नाईट.
Mamma,
अजून आपल्याला जेवण करायचे.
माझ्या परिचय
आई शुभरात्री म्हणा सगळ्यांना.
शुभरात्री सगळ्यांना, सगळ्या ताईंना
माझ्या परिचय ताण.
तुझ्या परीचा आजीला बोलायला लावत्या ग, आजीला बोलू दे ना.
शुभरात्र सगळ्या ताईंना.
माझ्या परिचय.
कुठे आहे तुझी परी?
ए, चल.
आमच्या सईची परी बघा झोपली आहे. <laughs>